Hi friends, welcome back to Trendy Fashionista. वयानुसार आपली आवड नक्कीच बदलते. वय वाढले की आपल्यावर कोणत्या पॅटर्नच्या साड्या चांगल्या दिसतील, कोणत्या प्रिंट्स निवडाव्यात, कोणते कलर निवडावेत याबद्दल विचार स्त्रियांना सतावत असतात. असं असलं तरी जास्त वयातही आपण तरुण आणि स्मार्ट दिसायला हवं असं प्रत्येकीलाच वाटत असतं. ती 50+ स्त्रियांनी cotton, chiffon, Chanderi cotton, linen अशा साड्या निवडाव्यात. या साड्या जास्त कम्फर्टेबल तुम्हाला वाटतील आणि सोफिस्टिकेटेड लुक देतील. प्रिंट्समध्ये तुम्ही बांधणी print, block print, indigo print, Kalamkari print, flower print निवडू शकता. अशा प्रिंट्स तुमच्या एज ग्रुपला खूप सूट होतात आणि तुम्हाला सोफिस्टिकेटेड लुक देतात. तर मैत्रिणींनो, आजच्या व्हिडिओमध्ये मी तुमच्यासाठी अशा एका कॉटन साडीचा लेटेस्ट पर्याय घेऊन आलेले आहे. अशा साड्या नेसून तुम्ही वयापेक्षा 10 वर्षे तरुण दिसू शकता. चला तर मग त्या साडीचा नवीन पॅटर्न पाहूया. सध्या अशा प्युअर मॉडेल कॉटन जरी वेविंग बॉर्डरच्या साड्या खूप फॅशनमध्ये आहेत. या साडीच्या पदराला ल्युरेक्स जरी थ्रेड डिझाईन केलेली असल्याने या साड्यांना एक वेगळ्याच प्रकारची शाईन मिळते. या साडीसोबत फॅन्सी जरी वेविंगचा ब्लाऊज पीसही मिळतो. या साड्यांमध्ये 5 कलर ऑप्शन्स आहेत. अशा कलरच्या साड्या तुम्हाला यंग आणि स्मार्ट लुक देतात. त्यामुळे निसंकोचपणे जास्त वयाच्या स्त्रिया कार्यक्रमांमध्ये नेसण्यासाठी अशा ब्राईट कलरच्या फॅन्सी पॅटर्नच्या साड्या निवडू शकतात. या साड्या लाईटवेट असून स्किन फ्रेंडली आहेत. या साड्यांना जरीकाठ असल्यामुळे या साड्या आणखीनच सुंदर दिसतात. या साडीची किंमत 1400 रुपये आहे. जर तुम्हाला ही साडी खरेदी करायची असेल तर डिस्क्रिप्शनमध्ये दिलेल्या नंबरवर व्हॉट्सॲप करा आणि अशा साड्यांची लेटेस्ट कलेक्शन पाहण्यासाठी चॅनलला सबस्क्राईब करून शेजारील बेल आयकॉनवर क्लिक करा.